Hello friends, welcome to my channel. मी आज आलेली आहे शाहूनगरमध्ये, Pimpri-Chinchwad एरियामध्ये येतं हा शाहूनगर. तर इथे आहे युनिक कलेक्शन, ज्याचा मी व्हिडिओ आधी पण केला होता 2-3 महिन्यांपूर्वी.
त्याचप्रमाणे इकडे नाईटवेअरचा सेक्शन आहे. नाईटवेअरच्या सेक्शनमध्ये आपल्याला 3 पीसपासनं ते गाऊन्स, शॉर्ट गाऊन किंवा अल्फाईन कापडमधले गाऊन असे या पद्धतीचे या प्रमाणे अगदी 350पासून ते 1200 रुपयापर्यंतचे गाऊन आपल्याकडे अवेलेबल आहे. इकडे आहे इनर सेक्शन. इनर सेक्शनमध्ये
तर त्यांच्याकडे आज भरपूर नवीन कलेक्शन आले, कुर्तीचं ऑफर आहे, जे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आधी त्यांचं लोकेशन तुम्हाला सांगते. तर हे शॉप आहे शाहूनगरमध्ये, Pimpri-Chinchwad एरियामध्ये. तर शाहूनगर एरियामध्ये राधेश्याम स्टेशनरी म्हणून आहे बघा, समोर इथे दिसत असेल तुम्हाला राधेश्याम स्टेशनरी आणि बुक स्टॉल खूप फेमस आहे या एरियामधलं ते. आणि त्याच्या तिथेच शेजारी आहे युनिक कलेक्शन, जिथे तुम्हाला लेडीज आणि जेंट्सचे सर्व कपडे मिळतील. शिवाय इनर्स वगैरे पण इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. इथे महिला दिनानिमित्त कुर्तीजवर आहेत 300 रुपयाला आणि काही कुर्ती आणि पॅन्ट सेट आहे 600 रुपयाला. तर ही जी ऑफर आहे तर ती ही 1 मार्चपासून ते 15 मार्चपर्यंत आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. वरती फर्स्ट फ्लोअरला बघा ट्रायल रूम्स पण आहे. इथे 3 ट्रायल रूम्स आहेत अवेलेबल. इथे लहान मुलांचे कपडे आहेत, बॉईज सेक्शन आहे पॅन्ट आणि शर्टमध्ये. इकडे गर्ल्स आहे, लहान मुलींचे सर्व तुम्हाला फ्रॉक स्टाईल असेल किंवा वेस्टर्न्स सर्व प्रकारचे लहान मुलींचे कपडे मिळतील. आणि इकडे लेडीजचे सर्व कुर्तीज मिळतील, परत लेगिन्स पण आहेत, जीन्सवरचे टॉप्स आणि जीन्स पण मिळतील. इकडे गाऊन्स आहेत मिनिमम रेंजपासून हेवी रेंजपर्यंत आणि इनर्स पण मिळतील. आणि आता सध्या ऑफरमुळे तुम्ही इथे बघू शकता एम साईजपासून तर 4XL साईजपर्यंत सर्व कुर्तीज अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर रश आहे. आता इकडे जे आहे ते सर्व ऑफरचे कुर्तीज आहेत आणि इथे कुर्ती आणि प्लाझो सेट आहे. हे पूर्ण म्हणजे इथे तुमच्या साईजनुसार त्यांनी अरेंज केलेले आहेत. हे बघा. आणि इकडे लेडीजसाठी नाईट पॅन्ट्स आणि टी शर्ट्स पण आहेत. हे बघा, इथे पण आहेत kurti palazzo set Plus साईजमध्ये.
plus size.
आता शॉपमध्ये जी ऑफर आहे 300चे कुर्तीज, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे 300मध्ये एम साईजपासून तर XL, double XL, plus साईजमध्ये पण आहे. तर त्यातले मी व्हरायटी दाखवते. आणि हा सेल 15 मार्चपर्यंत आहे. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. ही ऑफर वुमन्स डे स्पेशल आहे. तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. आधी आपण कुर्तीज बघूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला कुर्ती आणि प्लाझो सेट दाखवेल. तर इथे बघा, हे एम साईजमध्ये आहे.
हे पॅचवर्क मध्ये बघा, असं छान आहे प्रिंट वगैरे याची.
हां, ह्याच्यावर छान एम्ब्रॉयडरी वर्क पण आहे बघा. हे सगळे 300मध्ये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली सर्व 300मध्ये. छान आहे बघा, एम साईजमध्ये आहेत आता हे.
हे पण बघा, हे पण छान आहे, प्रिंट वाले आहेत, सुंदर आहेत पीस.
हे पण खूप छान आहे बघा. हां, व्हाईट प्रिंट आहे बघा, असं पॅरेट ग्रीन कलरमध्ये मस्त आहे. एकदम लाईट शेड आहे बघा, हा पण मस्त आहे छान.
हे बघा, स्लीवलेस मध्ये हे नॉट वाले,
हां, हे बघा, हे पण छान आहे.
स्लीवलेस मध्ये नॉट आहेत, हे पण छान आहेत पीस.
हो,
यात कलर व्हरायटी पण आहे भरपूर आहे.
अच्छा. आणि साईज तुम्हाला मिळून जाईल.
त्यात ही प्रिंट आहे, ही पण छान आहे प्रिंट वगैरे बघा.
हो, हे बघा अबोली कलरमध्ये खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा इथे असं ना एकदम छोटे छोटे ब्ल्यू कलरचे पॅच आहेत, ते एकदम सुंदर वाटते. आणि लाईट, एकदम लाईट अशी फॉईल प्रिंट पण आहे त्याच्यात, खूप सुंदर.
हे बघा, हे असं
हे बघा, हे अजरक प्रिंटमध्ये आहे, खूप सुंदर दिसते बघा.
हो, यात कलर भरपूर भेटेल तुम्हाला.
हे बघा, हे पण छान आहे कॉटनमध्ये, सिम्पल असं तुम्ही जीन्सवर घालू शकता.
हे पण स्लीवलेस मध्ये,
हा
स्लीव्ज वगैरे पण आहेत आतमध्ये, हवं तर अटॅच करता येईल.
छान आहे बघा, हे पण मस्त आहे. आणि हे बाटिकमध्ये बघा.
हो, बाटिक मध्ये यात पण कलर भरपूर आहेत.
हो, छान मस्त बघा. हा, बाटिक मधले मी तुम्हाला फक्त कलर्स दाखवते इथे. हे बघा, ग्रीन आहे, पिंक आहे, असं ग्रे कलर मध्ये एक आहे, रेडिश एक आहे, हा ब्ल्यू एक मध्ये शेड मध्ये आहे.
हा एक आहे पिंक, नेव्ही ब्लू आहे.
हे बघा, हे पण खूप सुंदर वाटतात असे. हे कॉटन मध्ये आहे. हे बघा, हे पण अजरक प्रिंट मध्ये खूप मस्त आहेत. हे बघा, हे पण बाटिक मध्ये येलो शेड मध्ये आहेत.
हे पण इकत मध्ये येईल.
आणि ह्या अशा प्लेन मध्ये छान असे कुर्तीज आहेत. तुम्हाला असं छान मस्त मस्त शॉपला बघायला मिळतील. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. खूप कलेक्शन आहे आणि दर दिवसाला स्टॉक चेंज होतो, स्टॉक आउट होतं बरंचसं.
हे बघा, हे असं वर्क वाले येईल,
वा, वर्कवाले पण आहेत काही.
थ्रेड वर्क मध्ये वगैरे बघा.
हो, छान आहे बघा, याला मोती वगैरे आहेत असे. हे पण छान आहे. हे बघा, हे सर्व 300ला आहे, कोणताही घ्या.
हे पण बघा, प्रिंट वगैरे काय जाणार नाही, चांगली क्वालिटीचे सगळे पीस बघा.
हो, खूप सुंदर आहे बघा. हे पण किती छान आहे बघा कलर मध्ये. हे पण छान आहे बघा, छान प्रिंट आहे त्याच्यावर, छान. हे बघा, ह्याच्यावर तर एम्ब्रॉयडरी वर्क पण आहे, छान
हे पण थ्रेड वर्क आहे, हो पण छान आहे, कलर वगैरे पण सुंदर.
मस्त आहे बघा. कलर बघा किती छान आहे, ऑरेंज कलर मध्ये. वाव, हे पण छान आहे बघा, येलो मध्ये मस्त आहे बघा, हे पण छान आहे.
बघा,
हो, छान आहे. हे पण छान आहे बघा, ह्याच्यावर पण थ्रेड वर्क आहे. सिम्पल एकदम एलिगंटमध्ये आहे. हे बघा, हे पण एक आहे.
हे ब्लॅक कॉम्बिनेशन मध्ये.
कलर किती छान आहे बघा, ब्लॅक आणि ग्रीनिशमध्ये आहे, सुंदर आहे. इथे पण आहेत बघा भरपूर. हे बघा, हे पण ग्रीनिश कलरमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे ह्याच्यावर. ही कोणती साईज आहे? एल साईज. आता आपण जे बघितले ते एम साईजमध्ये होते.
एल साईज आहे ही.
ह्यात तुम्हाला अजून डिझाईन मिळेल शॉपला आल्यानंतर. ही एल साईजमध्ये बघा, छान आहे ही पण. हे बघा, हे पण छान आहे.
हे पण एल साईज आहे बघा.
हे बघा, वाव, हा तर खूपच छान आहे. म्हणजे ह्याचं आहे ना हे थ्रेड वर्क असं आहे, हाताला लागतंय असं, छान मस्त आहे, छान आहे.
त्यातलेच कलर आहेत हे पण.
हे बघा, प्रत्येक साईजमध्ये हे याच्यामध्ये अवेलेबल आहे अजरकमध्ये. हे बघा,
कलर वगैरे प्रिंट
हो, कलर प्रिंट खूप मस्त मस्त आहे. हे बघा, हे पण छान आहे बघा वर्कमध्ये.
हे वर्क मध्ये.
मोस्टली सर्व साईजमध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत. सिम्पल येट एलिगंट, मस्त आहे.
हे
हे पण छान आहे बघा, हे एकदम खादी कॉटनमध्ये.
बटन्स वगैरे पण छान आहे.
हां, बटन्स पण आहेत मध्ये.
इकडे
हे बघा, हे पण छान आहे.
मोठी साईज आहे, ती लहान आहे. ही एक्सेल आहे.
हां, हे छान बघा. नंतर हे पण आहे बघा, हे सिल्क मटेरियलमध्ये आहे.
हे पण पॅच वर्क मध्ये हाताला पण डिझाईन आहे ह्याला बघा.
हो, खूप छान पॅच वर्क आहे बघा. हो, हे बघा, हे थ्रेड वर्क खूप मस्त आहे. एल साईजमध्ये आहे बघा.
हो,
आणि याच्यामध्ये नेव्ही ब्लू मध्ये पण खूप छान आलेले आहेत कुर्तीज. इथे बघा बटन्स आहेत. तुम्ही डेली वेअरला किंवा असं ऑफिस वेअरला घालू शकता सिम्पलमध्ये. हे पण छान आहे बघा, रेडमध्ये
सुंदर आहे. रेड कलर मध्ये बघा.
मस्त आहे बघा, छान. ब्ल्यू कलरमध्ये पण छान आहेत बघा. याला कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला लेगिन्स वगैरे पण मिळतील शॉपमध्ये. हे बघा, हा नेव्ही ब्ल्यू मध्ये अशी गोल्डन आणि व्हाईट त्याच्यावर डिझाईन आहे.
हा पण छान बांधणीमध्ये येईल हे वाले.
बांधणीमध्ये पण आहे बघा. आणि सर्व 300ला आहे, साईज XL XL पर्यंत.
बाटिक आहे.
हे बाटिकमध्ये आहे बघा, छान आहे हे पण. वाव, हे पण छान आहे बघा, अबोली कलरमध्ये पॅचवर्कमध्ये.
आणि हे पॅच वर्क वाले.
हे बघा, मस्त आहे बघा. हा कॉटनमध्ये बघा, काही रेवॉनमध्ये आहेत, काही कॉटनमध्ये आहेत.
बाटिक मध्येच आहे हे पण.
हे पण छान आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत बघा. हे बघा, ह्याच्यावर वर्क आहे. वाव, हे बघ,
थ्रेड वर्क वगैरे आहे.
वर्क किती छान आहे बघा.
हे अनारकली पॅटर्न मध्ये आहे.
बघा असे.
छान आहे,
एल साईज आहे का?
मस्त आहे बघा.
आम्हाला नाही होणार का?
हे बघा, हे पण छान आहे बघा.
हे लखनवी मध्ये येईल बघा,
लखनवी कुर्तीमध्ये बघा, हे छान आहे, मस्त आहे बघा.
दोरा वर्क मध्ये.
थ्रेड वर्क व्हाईट आणि ब्ल्यू कॉम्बिनेशन एकदम सुंदर वाटतं, एकदम एलिगंट आहे. डार्क ब्ल्यू मध्ये पण छान आहेत बघा. मी फास्ट दाखवते जेणेकरून तुम्हाला भरपूर कलेक्शन व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल. हे पण बघा, हे पण छान आहे बघा, मिरर वर्क मध्ये, थ्रेड वर्क मध्ये छान आहे.
म्हणजे पण कुठे येतं? आहे ना एक्सेल तिथे आहे.
हे बघा, इकडे पण थ्रेड वर्क मध्ये छान आहे, मस्त आहे. आणि इकडे बघा, हे नॉट मध्ये आहेत.
हे
काय साईज मध्ये ते? फ्री साईज आहे का?
हे एल साईज आहे.
L size. अच्छा अच्छा, नॉट मध्येच ना.
हो, यातले हे सगळे कलर आहेत. हो
वरती एक करून दाखवते असं नॉटचं.
हो.
हे बघा, इथे नॉट्स आहेत, तुम्ही असे बांधू शकता. थोडंसं फॅन्सी मध्ये येईल, पार्टीवेअर काइंड ऑफ. हे पण 300लाच आहेत ना.
स्लीव्ज वगैरे पण आहे. हो, 300ला.
छान आहेत बघा. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, प्रिंट्स आहेत भरपूर. हे बघा, एकदम लाईट आणि पेस्टल शेड आहेत.
हा पण छान आहे बघा.
छान आहे. हे एल साईज मध्ये की एक्सेल साईज मध्ये?
L size.
L size मध्ये बघा, हे पण छान आहेत. कलर बघा किती मस्त आहे, एकदम लाईट व्हाईट आणि त्याच्यावर असं पर्पल लाईट मध्ये मस्त वाटतं, मोती वर्क आहे, छान आहे हा पण. नंतर हा व्ही नेक मध्ये आहे बघा, कॉटन मध्ये मस्त आहे.
हे बघ वी नेक. बाटिक मध्येच आहे हे पण.
हे पण बाटिक मध्ये छान आहे बघा हे पण.
हो
नंतर हे सिल्क मध्ये आहे बघा, हे पण 300 ला आहे. खूप मस्त ऑफर आहे एल साईज मध्ये.
बघा, हाताला पण वर्क आहे ह्याचं.
हे बघा, थ्रेड वर्क पण आहे, हाताला पण खूप छान आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट ह्याच्यावर लेगिन्स घालून छान असं घेऊ शकता, मस्त आहे हे पण. हे पण बघा, खूप सुंदर हो बघा, हा मोरपिशी कलर आहे आणि थ्रेड वर्क खूप सुंदर आहे.
त्यात कलर पण आहे, कलर पण सुंदर आहे.
हे बघा, हे नेव्ही ब्ल्यू मध्ये पण खूप छान आहे बघा, मस्त.
नेव्ही ब्लू पण कलर आहे, फिरता कलर आहे. हो छान आहे.
हे पण 300च्याच रेंज मध्ये आहेत. ह्याच्यामध्ये पिंक कलर पण आहे अवेलेबल.
पिंक कलर आहे, समोर बटन पण आहे, ते पण छान आहे.
हो छान दिसते बघा.
हो, हाताला पण वर्क आहे त्याला, सुंदर आहे.
हो हे बघा, ह्यामध्ये अजून डिझाईन्स पण मिळतील आणि एल एक्सेल साईज पण मिळेल तुम्हाला इकडे पण. तर इथे आपण डायरेक्टली प्लाझो सेट बघूयात. थांब,
हा व्हीनेक मध्ये.
हे बघा, हे व्ही नेक मध्ये छान आहे बघा, फॉईल प्रिंट पण आहे.
यामध्ये size medium to double XL.
kurti Palazzo set आहे, छान आहे बघा. त्याची पॅन्ट पण दाखव. हे बघा, एकदम म्हणजे छान असं शेड आणि कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे, ग्रीन ब्ल्यू असं गोल्डन मध्ये. हे बघा, ही प्लाझो पॅन्ट आहे, मस्त आहे.
V neck मध्ये हा.
हा, हे तर हे 600च्या रेंज मध्ये आहेत. साईज काय काय मिळतील याच्यामध्ये?
यामध्ये medium to double XL.
Medium to double XL. हे बघा, ह्याच्यामध्ये शेड्स पण खूप छान छान अवेलेबल आहेत शॉपमध्ये. हे बघा, हे पण सुंदर आहे, डार्क शेड मध्ये बघा.
हा डार्क शेड मध्ये.
आणि इथे मिरर वर्क आहे. हे बघा, आणि क्वालिटी खूप सुंदर आहे ऍक्च्युली. मी स्वतः पण याच्यामधले घेतलेले आहे आणि घातलेले पण आहेत.
ही त्याची पॅन्ट.
हे बघा, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
हे बघा, हे XXL size मध्ये, हे कॉटन मध्ये ना?
हो, हे कॉटन मध्ये आणि याला कॉलर पण आहे.
हा, कॉलर आणि कॉटन. हे बघा, हे छान आहे बघा. हे XXL size आहे, यात तुम्हाला कमी जास्त साईजचे मिळून जातील.
ही त्याची पॅन्ट.
हे बघा, ही प्लाझो पॅन्ट अशी येईल. हे बघा, मस्त मस्त कलर्स आहेत. हे बघा, हे पण लाईट एकदम व्हाईट कलर मध्ये छान आहे. तुम्ही ऑफिस वेअर साठी किंवा डेली वेअर साठी पण तुम्ही घालू शकता.
हा पण कॉटन मध्ये.
हा, हे बघा, काथा वर्क पण आहे आणि खूप छान आहे, कॉटन मध्ये आहे, मस्त आहे बघा.
यात medium to 4XL size भेटेल.
मीडियम टू 4XL तुम्हाला मिळेल बघा, छान आहे. म्हणजे ज्यांना डार्क कलर नको आहे ते असे लाईट कलर्स पण घेऊ शकतात.
हा पण कॉटन मध्येच आहे.
हा पण कॉटन मध्ये बघा, ह्या राऊंड नेक मध्ये आहे आणि ह्याचे बटन्स वगैरे पण छान आहे बघा. हो, काथा वर्क मध्ये. हे बघा, ही प्लाझो पॅन्ट आहे त्याची.
आणि ह्या लाईट शेड मध्ये.
आणि लाईट शेडचा आता सध्या खूप ट्रेंड आहे, लाईट शेड एकदम मस्त वाटतात. हे बघा, खूप मस्त आहेत. याला सिक्वेन्स वर्क आहे बघा. हे बघा, तुमची सगळी जी शॉपिंग आहे ती 300 to 600च्या रेंजमध्ये बसून जाईल. इथे बघा, तुम्हाला कलर्स अजून भरपूर बघायला मिळतील. खूप छान छान आहेत ॲक्च्युली पीस, दाखवेल मी तितके कमीच आहेत, खूप मस्त आहेत. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला अजून कलेक्शन बघायला मिळेल. हे बघा, इथे पण आहेत बघा असे. हे बघा, हे पण एकदम लाईट कलरमध्ये आहे. व्ही नेकचं सध्या खूप ट्रेंड आहे. इथे पण आहेत बघा असे, खूप छान छान. हे बघा, खूप छान आहेत. हे बघा किती बघा, खूप मस्त आहे बघा. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. खूप ऑफर आहे आणि खूप व्हरायटी आहे प्रचंड. तुम्हाला M to XXL साईजपर्यंत सगळं व्हरायटी बघायला मिळेल. तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही शॉपिंग केली का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण मी प्रत्येक व्हिडिओची कमेंट वाचते आणि त्याला रिप्लाय पण करते. तर कमेंट नक्की करा.
नाही, आम्ही वर्षभर येतो आता.
तर हा आहे शॉपचा ग्राउंड फ्लोअर. इथे तुम्हाला सर्व जेंट्सचे कपडे मिळतील. टी शर्ट असतील, शर्ट्स असतील, परत कुर्तीज असतील, इनर्स वेअर्स पण मिळतील, रेडीमेड शर्ट्स, पॅन्ट्स पण आहेत आणि पॅन्ट्स किंवा नाईट पॅन्ट्स पण मिळतील. बेल्ट्समध्ये पण व्हरायटी आहे आणि जीन्समध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. आणि वरती फर्स्ट फ्लोअरला लेडीज सेक्शन आहे.